Welcome back to our channel X Pose Fitness Club. तर आज आहे Sunday. Actually Sunday to संडेच व्लॉग येत आहे, थोडं टाईम भेटत नाही आहे रोजचे डेली व्लॉग्स काढायला. तर आज आम्ही चाललो आहे कुठेतरी, तर खूप एक्सायटेड आहे सगळे, कारण मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर कुठे घेऊन गेलो नव्हतं, टाईमच नव्हता. तर आता आज आम्ही चाललो आहे, तसं तुम्हाला बघायला भेटेलच अजून कोण कोण आहे आपल्यासोबत जायला. चला तर मग आपण जाऊया. आता निघालोय, सगळ्यांची तयारी चालू आहे. चला आता यांची लास्ट मुवमेंटला इस्त्री करते मी. चला मग आपण जाऊया, भेटूया निघाल्यावर. चला आता आम्ही निघालेलो आहे. बाबू हाय कर.
Hi.
Excited? Excited or no?
Yes.
आता आम्ही निघालोय. 7 वाजता निघायचं होतं, थोडं लेट झालं ॲज युजल. तर वाजले 7:30. तर आता चला आपली जर्नी चालू झालेली आहे. आपण तिकडे गेल्यावर दाखवतो अजून कोण कोण आहे आणि कोणत्या डेस्टिनेशनला चाललोय. बाय. चला तर आपण पोहोचलोय आता डेस्टिनेशन. आपल्याला कुठे पोहोचलोय?
शंग्रीला.
आपण पोहोचले शंग्रीला वॉटर पार्कला. खूप दिवसापासून जायचं होतं वॉटर पार्कला, तर आज वेळ भेटलाय, तर आम्ही आलो शंग्रीला वॉटर पार्क, जे आहे कल्याण बायपास रोडला आहे, ॲक्च्युली हायवेलाच आहे हे. खूप छान आहे. अजून आपल्या बरोबर अजून कोण कोण जॉईन होते बघूया आपण. अजून आलेले नाही, आपण आज लवकर आलेलो आहे. वाजले 9:30.
9:30 वाजले.
तर आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर मी सांगते तुम्हाला काय आहे तिथे, तिकीट काय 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 दाखवते तुम्हाला, जे कोणाला यायचं असेल तर.
त्यांना जेवता.
तर आजचा
आज संडे म्हणून गर्दी वाटते. तिकीट काढली?
काढली तिकीट आपण आता काढलेलं आहे. इथे विथ फूड जर असेल तर 1100 रुपये विथ फूड आहे, विदाऊट फूड 1000 रुपीज आहे. आणि चाइल्डची जी कॉस्ट आहे ती 650 with food, without food काहीतरी 500 का काहीतरी आहे.
याचे पण घेतले काय? टिंग्याचे? टिंग्याचे पण घेतले.
आणि विदाऊट फूड असेल तर मग रेस्टॉरंट वगैरे असेल आतमध्ये, तसं गेल्यावर मी दाखवते तुम्हाला. पण छान आहे. आता बघू, आम्ही थांबले अजून बाकीच्या लोकांसाठी, अजून आलेले नाही, त्यांना वेळ झालेला आहे.
आपण काही एक्सप्लोअर नाही करत इथे.
आम्ही आमचे तिकीट काढले दोघांनी. तिकडे दाखव.
दा.
हा तुमचा इनको भी लगा. 9:30 वाजले, पण तुम्ही गर्दी बघू शकतात.
12 वाजता तिकीट गाडी में कुछ.
बाबू एक्साइटेड?
Yes.
जायचे ना बॉल.
आता आपण करू नाश्ता. नाश्त्याला बघून घ्या काय काय. इडली, उपमा, शेव, जिलेबी, मिरचीचा आचार.
तर अजून आमच्या सोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवते. सी this गँग, मावशी आहे, मामी आहे, सुजल. चला आपण चालला आता निघालोय वॉटर पार्क कडे आलोय. हे सगळे आले, खूप लेट होते, जवळ येऊन पण खूप लेट आलेले हे लोक. यांचा नाश्ता बाकी आहे. हा फोटो नाही, व्हिडिओ आहे. चालेल, थांबा. मला यायचं असेल ना इथे कॅशच घेऊन या, इथे कॅश पेमेंट आहे. ते पण लॉकरसाठी 200 रुपये डिपॉझिट आहे, 100 रुपये भाडं. दोन फिमेल दोन जेंट्स.
हा चला.
चला चालू, कपडे बदलून चेंज करून झाले, आता मी चाललोय वॉटर पार्कला.
वरती आलं आम्हाला पण घे.
चलो चलो चलो. सुजल एक फोटो घ्या आपला.
हे हाय कर, हाय.
आपण आता चाललोय.
अरे यार, तुम्हाला
हा बघा, हाय अक्षत, खूप लाजतो. हा हाय सुजल, हा माझा मावशीचा मुलगा. हाय अक्षत, हा खूप लाजतोय. ही आहे मामी. मामी हाय करा, मामी हाय करा. आले कल्याण वरून, पण लेट आलेला आहे. हा पण खूप लेट आलेला आहे.
मी लेट आलो, मी टाइमवर आलो.
हा बघ,
आत्तीबाई होती आंघोळीला, काहीतरी करत होती, काहीतरी करत होती.
लवकर नाही, खूप लेट आले. चला आता आपण चाललोय पूल मध्ये, बघूया सगळे रेडी झालेले आहे.
हेच आहे.
सुजल, तो सुजल बघा तिथे. सुजल, सुजल उठ. अक्षय.
आले आले आले. हो.
बापरे, ती गुड्डीताई पण डेअरिंग करते रे. कुठे गुड्डीताई?
हे काय मध्ये? हे मी पण तिकडे अडकलो.
तिकडेच थांबले.
हे ती अडकली, पडली ती पडली.
हे लोक पण बाहेर येत आहे.
जोरात बोल, तिकडे बोल, कॅमेऱ्यात बोल.
बाबू काय बोलतोय बघा, काय बोलतोय बाबू बोल.
आज गेलो होतो वॉटर पार्कला. आज गेलो होतो वॉटर पार्कला, मजा आली खूप. रेंज पण भेटला.
कसं वाटलं water park? Enjoy enjoy, very good. Cherry, how was your day? Very nice. थकले नाही? नाही थकलं तू? परत जायचं?
तर मग अशी ना बॅटरी लो झाल्यामुळे तिकडचं नंतर काही शूट केलं नाही मी. आता वाजले 9, आम्ही आलेलो आहे नाशिकमध्ये, जेवतोय. खूप छान अशी ट्रिप झाली. खूप थकलेले आहे सगळे ॲक्च्युली, त्याच्यामुळे काही शूटच केलं नाही. आता जेवतो. इथेच व्लॉग मी एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण पुढचे पण व्लॉग्स येणार आहे, ते नक्की बघा. चला, बाय, गुड नाईट.